आपण बघतो की जगात विविधता त्याचबरोबर अनेक चमत्कार दडलेले आहेत. अशी अनेक ठिकाणे आहेत जिथे सामान्य माणूस वाहतूक सुविधांसाठी असुसलेला असतो. याच जगात कुत्र्यांसाठी विमानसेवा सुरू करण्यात आली. तुम्हाला माहिती आहे का ही विमानसेवा कुठे सुरू झाली आणि नक्की इथे काय असणार आहे? श्रीमंत लोकांचे कुत्र्यांवरचे प्रेम आणि त्यांना सामान्य विमान प्रवासात येणाऱ्या अडचणी लक्षात घेऊन bark एअरने ही सुरुवात केली. bark air या कंपनीने एक नवीन एअरलाईन जी माणूस त्याचबरोबर त्यांच्या कुत्र्यांना सुद्धा प्रवासाची संधी देते. bark कंपनीने सुरू केलेली bark air ही कुत्र्यांच्या मालकांसाठी तसेच सर्व आकाराच्या कुत्र्यांसाठी लक्झरी एअरलाईन बनली आहे. एअरलाईन bark एअरने आपल्या Instagram पोस्टमध्ये ही माहिती दिली आहे. त्याचबरोबर तेवीस मे रोजी न्यूयॉर्क ते लॉस एंजेलिससाठी याचं पहिलं उड्डाण सुद्धा करण्यात आलंय. आता ही फार गमतीशीर बाब असेल की यामध्ये सर्व कुत्री एकत्र कशी राहणार, तर बघायला गेलं तर आतमध्ये हवेशीर असं वातावरण तर आहेच, पण त्याचबरोबर आरामदायी चेअर्स तर आहेतच आणि जागा सुद्धा भरपूर आहे, जेणेकरून त्या कुत्र्याचा मालक आपल्या कुत्र्याला घेऊन तिथे निवांत बसू शकतो. एक फोटो सुद्धा त्यांनी पोस्ट केलाय ज्यामध्ये तीस हजार फूट उंचीवर कुत्र्यांनी भरलेलं फ्लाईट आहे असं कॅप्शन दिलंय. विमान कंपनीने सांगितलंय की आतापर्यंत कुत्र्यांना कोणत्याही फ्लाईटमध्ये फक्त ओझे किंवा एखादी वस्तू असं मानलं जायचं. क्रू मेंबर्स व्यतिरिक्त सहप्रवासी देखील त्याला मालवाहू किंवा ओझे मानत असायचे, पण bark एअरच्या बाबतीत असं नाहीये. कुत्रे हे आमचे सर्वोच्च प्राधान्य असतील असं त्यांनी सांगितलं आहे. खरं पाहायला गेलं तर कंपनी म्हणते की आम्ही दहा वर्षांपासून कुत्र्यांसाठी स्वतंत्र विमानसेवा सुरू करण्याचा प्रयत्न करत होतो आणि आता ते स्वप्न दहा वर्षानंतर पूर्ण झालंय. तुम्हाला हे विमान कसं वाटलं नक्की कळवा. त्याचबरोबर अशा इंटरेस्टिंग स्टोरीज ऐकण्यासाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.